नमस्कार शिक्षक बांधवांनो, सूचना लक्षात घ्या. एकच विषय रिपीट होत आहे असे वाटेल, पण गोंधळून जाऊ नका. काही विषय पातळी खोलवर असल्यामुळे तासिका निहाय विभागणी केली आहे. विषय: राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि राज्य अभ्यासक्रम आराखड्याचा परिचय. चला तर मग आज आपण चर्चा करणार आहोत राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि त्या आधारे तयार करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्याच्या अभ्यासक्रम आराखड्यावर. हे धोरण म्हणजे भारताच्या शैक्षणिक भविष्याचा नवा आराखडा आहे आणि अभ्यासक्रम आराखडा म्हणजे त्याच्या अंमलबजावणीसाठी ठरवलेला मार्ग. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे संपूर्ण देशासाठी एक नवी शैक्षणिक दृष्टी ठरते. या धोरणाचे मुख्य उद्दिष्ट आहे शिक्षणाला अधिक अर्थपूर्ण, मूल्याधिष्ठित, जीवनकेंद्रित आणि विद्यार्थ्यांच्या गरजांशी जुळवून घेणारे बनवणे. या धोरणाच्या आधारावर महाराष्ट्राने आपला राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार केला आहे, जो पायाभूत स्तर दोन हजार चोवीस या नावाने ओळखला जातो. या अभ्यासक्रम आराखड्याचा केंद्रबिंदू आहे बालक. म्हणजेच शिक्षण हे मुलाच्या गरजा, जिज्ञासा आणि आजूबाजूच्या जगाशी जोडलेलं असावं, अशी मांडणी यात करण्यात आली आहे. आराखड्याचे मुख्य घटक आहेत भाषा साक्षरता, गणित साक्षरता आणि जीवन कौशल्ये. भाषा साक्षरतेत वाचन कायनीती आणि लेखन कायनीती या संकल्पना समाविष्ट आहेत. मुलांनी वाचन करताना अचूकता, समज आणि अभिव्यक्ती यांचा समतोल साधावा यासाठी विविध पद्धती वापरल्या जातात. लेखन प्रक्रियेत विचारांची मांडणी, शब्दरचना आणि भाषेची स्पष्टता यावर भर दिला जातो. गणित साक्षरतेमध्ये मुलांनी संख्या, गणना, आकृती, मोजमाप आणि पॅटर्नसह समस्यांचे निराकरण यासारखी मूलभूत कौशल्ये आत्मसात करावीत हे अपेक्षित आहे. हे शिक्षण कृतीवर आधारित, खेळांद्वारे आणि अनुभवांमधून मिळावं हा त्यामागचा विचार आहे. या अभ्यासक्रमात स्थानिक घटकांवर आधारित उपक्रम, परिसराशी संबंधित अनुभव आणि आजीवन उपयोगी ठरणाऱ्या कौशल्यांचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे शिक्षण मुलांच्या वास्तवाशी जोडले जातं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. अभ्यासक्रम रचनेमध्ये शिक्षण फक्त शिक्षक केंद्रित न राहता विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून विचार करणं अपेक्षित आहे. शिकवण्याच्या पद्धती अनुभवाधारित, चर्चात्मक आणि समस्या सोडवणाऱ्या असाव्यात. विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, संवाद घडावा आणि मुलांनी स्वतः विचार करून शिकावं हे धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. या आराखड्याची अंमलबजावणी करताना शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. शिक्षकांनी या धोरणाचे तत्त्वज्ञान समजून घेऊन आपल्या अध्यापनात त्या विचारांची अंमलबजावणी करावी लागेल. त्यासाठी अशा प्रशिक्षण कार्यक्रमांद्वारे आपण स्वतःला तयार करत आहोत. थोडक्यात सांगायचं झालं तर राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि त्यावर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस हे दोन्ही दस्तऐवज शिक्षणाच्या दर्जामध्ये खऱ्या अर्थाने सुधारणा घडवण्यासाठी तयार करण्यात आले आहेत. आपण शिक्षक म्हणून या परिवर्तनाचे मूळ घटक आहोत. आपल्या प्रयत्नांतूनच हे धोरण यशस्वी होणार आहे. पुढील तासिकेत आपण या धोरणातील विशिष्ट संकल्पना आणि वर्गात त्यांची अंमलबजावणी कशी करता येईल हे पाहू. धन्यवाद.